आता बटाट्याची भाजी करणार आहे. मस्त पिवळी सरबरीत चव येईन अशी. लय दिवसाकून केलं नाही बटाट्याचं कालवण. पाहत राहा तुम्ही. बस झाली है ना? दादा नाही खात.
हे बघा अशा पद्धतीने चांगले तुकडे करून घेतलेले आहे आजीनं मोठेसे. काय सफेद करणार आहे आका बाई आजी भाजी?
एक चिरले. हा, सफेदच करते.
खोबरं आणि शेंगदाणे घालून का?
हम्म.
एकदम चुलीवरची ना आपली गावरान.
हम्म.
आणि अशा प्रकारे धुवून घेतले आणि त्याच्यानंतर लगेच पाणी टाकायचं ना आजी?
हा, एक पाणी.
माती बिती निघली पाहिजे त्याची धुवून.
हम्म. घेते कोण तांब्या भरून. एवढ्या मिरच्या घालणार, शेंगदाणे मागून टाकणार आहे.
हे बघा आजीन मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरच्या घेतलेल्या आहे अंदाजानुसार आणि खोबरं घेतलेलं आहे आणि ते नंतरून शेंगदाणे टाकणार आहे बघा.
बारीक झाले. आ काय
आणि आता अर्धा चमचा टाकले आजीने हळद आणि धन टाकले.
काय माहित मग त्यांना कांदे काढले का? हा.
हे बघा, हे पहिल्यांदा आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहे धन, खोबरं आणि लाल मिरच्या, त्याच्यानंतरच शेंगदाणे बारीक करणार हा ना आजी?
हम्म.
आजी खूपच बटाट्याला व्यवस्थितपणे धुवून घेते. बघा काही माती असते ना बटाट्याला. आणि इकडे चुलीवरती आजीने कढई ठेवलेली आहे आता. आणि इथं मिक्सरमध्ये लगेच दळून आणलं होतं ते मग मिरच्या ते शेंगदाणे धन हळद होती. बघा पुन्हा पाण्यामध्ये धुवून घेऊन राहिले आजी. हे बघा अशा पद्धतीने माती निघते काही वेळेस. आजी टाकताय जवळजवळ अडीच तीन ओगळ्या तेल.
टाकलं
ते तेल तापलं का लगेच आपल्याला बटाटे टाकायचे.
लांब किती बटाटे निघले ना.
हा ना, ढवळे शिपेत बटाटे निघले आजींचं म्हणणं आहे. आणि एकदम दोन पाण्यात स्वच्छ धुवून निघले ना, घाण पहिल्या पाण्यात, दुसऱ्या पाण्यात, तिसऱ्यांदा डायरेक्ट कढईमध्ये टाकले. त्याच्यानंतर आजीने टाकलेलं आहे थोडंसं मीठ अंदाजानुसार.
आजींनी मिक्सरमध्ये बारीक करून बारीक करून आलेले लाल मिरच्या, शेंगदाणे, हा ना आजी, धन, हळद आणि खोबरं होतं अजून,
हम्म. लसूण.
लसूण
यात कालवण घट्ट घट्ट होणार.
आणि एक कालवण खूपच घट्ट घट्ट होणार आहे आजींचं म्हणणं आहे. हे बघू शकतात अशा प्रकारे. हे बघा आजीने आताच वाफ काढलेली आहे बटाट्याची. आणि जास्त बटाटे शिजले ना आजी?
शिजले शिजले.
बघा आजीचं इकडं पीठ मळायचं काम चालू आहे आणि आता कालवण पण घालायची तयारी चालू आहे. आता मिक्सरमध्ये ते आणलेलं होतं ना दळून, ते टाकलेलं आहे. आता ते व्यवस्थित आपल्याला सर्व ठिकाणी हलवून घ्यायचं आहे कढईमध्ये अशा प्रकारे. चवीला कसं राहील आजी?
चवीला मस्त भारी झाले बाबा ते.
खूपच छानसं झालंय आजी म्हणते, भारी झालं. आणि एकदम चुलीवरची भाजी राहते आमची दररोज दररोज आजी चुलीवरतीच करतात. आणि इथं आजी पीठ मळीत होते का आता तुम्ही?
हम्म.
पीठ मळता मळता तुम्ही आता जास्त वास आला म्हणून शिजले म्हणून काढली का त्याची वाफ?
हम्म. हम्म. चला. हम्म.
आजी अंदाजानुसार पाणी टाकतात जेणेकरून चार पाच माणसाचं जेवण राहतं ना ये घरात, हा ना आजी?
हम्म. हम्म. आता थोडं आटम ते शिजा उकळीमध्ये.
मग आता जवळजवळ दहा पंधरा मिनिटं व्यवस्थित उकळून द्यायचं ना आरक उतरेपर्यंत.
हं. हं.
अशा प्रकारे चांगलं व्यवस्थित उकळून द्यायचं आहे.
हं.
तर आजी इकडं आता उकळून देवस इकडं पीठ मळणार आहे बघा, पीठ पण मळत आहे.
हं.
आजीची चपात्याची व्हिडिओ जवळजवळ चार हजार दोनशे लोकांनी पाहिली. आजी खूपच आता हसत आहे. आजीला असा सपोर्ट करत राहा, आजीच्या चॅनलच्या रेसिपी तुम्हाला दाखवत राहील, हा ना आजी?
हं.
तर आता शिजून द्यायचं आपल्याला या बटाट्याच्या भाजीला पाच दहा मिनटं. बघा आजीने केलेली बटाट्याची भाजी खूप गरम गरम अजून चुलीवरती भाजते ती, गरम होते चांगले कालवण. बटाटे पण व्यवस्थित शिजलेले आहे आणि तरी बेरी आलेले आहे त्याला.
हो.
आता आजी त्याला उतरून घेत आहे, हा ना आजी?
बाबा बरं झालं.
आणि आजींचं हे बघा पीठ मळून ठेवलेलं आहे. आता लगेच चपात्या यायला बसणार आहे आजी आणि लगेच चुलीवर तवा टाकून चपात्या करणार आहे.
झणझणीत.
ही बघा खूप छान प्रकारे भाजी झालेली आहे आता झणझणीत बटाट्याची, एकदम सोप्या आणि कमी साहित्यामध्ये. तुम्ही बनवले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजीच्या हाताची ही भाजी तुम्हाला आवडलीच असेल अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.